वांगणी पाषाणे सालोक मार्गे कळम ही बस सेवा दोन ते तीन वर्षापासून बंद आहे ती लवकरात लवकर चालू करावी अशी मागणी आरपीआय चे प्रभारी अध्यक्ष मनोज गायकवाड यांनी कर्जत बस डेपोचे सहाय्यक वाहतूक नियंत्रक महादेव पाळवे यांच्याकडे करण्यात आली आहे सेवा बंद असल्याने शाळकरी विद्यार्थी नागरिक चाकरमाणी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे चालू झाल्यास तेथील नागरिकांना व विद्यार्थ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होईल थोड्याच दिवसावर गणेश उत्सव सण आलेला आहे बस चालू झाल्यास त्यातील नागरिकांना त्याचा फायदा होईल आपण बंद असलेली पाषाण मार्गे बस सेवा चालू करावी अशी मागणी आर पी च्या वतीने करण्यात आली आहे ही मागणी करण्यासाठी आरपीआय कोकण कार्याध्यक्ष राहुल डालिमकर उपजिल्हा जयेश शिंदे युवक महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य अॅडव्होकेट उत्तम गायकवाड कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड कर्जत तालुक्याचे अध्यक्ष मनोज गायकवाड कर्जत तालुका सचिव राजू जगताप संघटक अशोक गायकवाड संतोष जाधव युवा कार्यकर्ते प्रणव गायकवाड तेथे उपस्थित होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा तालुका कर्जत व शहर यांच्या वतीने आज दिनांक माहिती बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कर्जत बस स्थानकाचे सन्माननीय मॅनेजर साहेब आदरणीय पालवे साहेब यांना आज व्हिजिट केली कर्जत तालुक्यामध्ये असलेलं वांगणी शहर जे आहे वांगणी गाव आहे यापूर्वी वांगणी शहरामध्ये वांगणी शहरातून कर्जतसाठी एक बस रेग्युलर जायची जवळजवळ सुमारे आठ फेऱ्या भागा त्या भागात त्या काळामध्ये व्हायच्या परंतु गेल्या दोन अडीच वर्षापासून संबंधित ही बस बंद करण्यात आलेली आहे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यामुळे नागरिकांनी रिपब्लिकन पार्टीच्या तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड शहराचे अध्यक्ष आमचे अरविंदजी मोरे अन्य पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यामुळे आम्ही आज पत्रव्यवहार माननीय पालू साहेब यांच्या केलेला आहे आणि कर्जत ते वांगणी आणि वांगणी ते कर्जत अशी बस सेवा वांगणी ते कलम अशी बस सेवा सुरू करा अशी विनंती आम्ही सन्माननी पालू साहेबांना केलेली आहे त्यांचे जे मॅनेजर आहेत मोरे साहेब त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिले मी लवकरात लवकर ती बस सुरू करण्याचा प्रयत्न करतो आणि नागरिकांची दूर करण्याचा प्रयत्न करतो असं आश्वासन दोन्ही अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे आम्ही आज इथे थांबलेलो आहे जर गणपतीमध्ये संबंधित बस सुरू झाली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीन प्रचंड मोठं तीव्र आंदोलन दोन्ही स्थानक बंद करण्यात हे एक बस कर्ज शहराच्या बाहेर जाऊन देणार नाही हे मात्र नक्की मी तुम्हाला सांगतो तरी माझी विनंती पुन्हा एकदा दोन्ही अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर वांगणी कळम ही बस सेवा सुरू करावी अशी मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद